झालं बा पाणी सुरू, गारपीट होते काय माहीत, वाटून राहिला अंदाज जरासा. गारपीट सांगितली होती, येते वाटते गारपीट. काही काम आहे का आता या अवकाळी पावसाचं? कोणाचे मूंग आहेत, भुईमुंग आहेत, तीळ पेरेल आहेत, भाजीपाला काय सरा धिंगाणा होते राजा या अवकाळी पावसानं. आणि गारपीट होते वाटते बा, सांगितलीच होती गारपीट आपल्या विदर्भातनी, गारपीट होते वाटते. चला गारपीट होते वाटते बा, घरात बसा लागन, बाहेर उभं राहायला पुरत नाही, इजाई चमकून राहिल्या.
बापा बापा बापा, लहान गारपीट झाली का राजा, लयच गारा पडल्या ना. बापरे, काय थरच्या थरच गारा झाल्या राजा हे काय होय बापा बापा बापा.
हो ना राजा, लय झाल्या ना घरा, काय गारा होय काय हे बापा बापा, लय झाल्या ना घरा, झाडाले पानं नाही राहिले ना घरानं, एवढी गारपीट झाली का होय हे?
मराच राजा माणूस या गारपीटनं, एवढी गारपीट झाली, या गारी गिरी सापडलं तर लंब व्हायचं माणूस.
हो ना राजा, काय की झाली गारपीट का होय हे? लय झालं ना, थरच्या थरच आहे ना गारायचा.
हो ना राजा, लय झाली, लय झाली गारपीट का होय हे? ते भुईमुग, टमाटे, वांगे, भाजीपाला हे ते काय लय नुकसान झालं सगळ्या गजानन त्याचं नाही, लय नुकसान झालं असेल भाजीपाल्याचं या गारपीटनं.
हो ना राजा, लय झालं असं नुकसान, लय नुकसान झालं असेल. ते टमाटे होते ना एक दोघाचे आपल्या गावात नाही लावेल वावरात, ते टमाट्याचे लय नुकसान झालं असन. आंबे लय नुकसान झालं हो. काय राजा एवढ्या गारीनं काय राहते ते आंबे गिंबे टमाटे नेन ते गोट्यासारखीच गाडा आदळते ना.
तरी हवामान तज्ञानं अंदाज सांगितलाच होता बाबू गारपीट व्हायची शक्यता आहे म्हणून, तर झालीच गारपीट. हं, हे आता ते काल बिटोळ्या भरले प- पडली गारपीट. आज आता हे मोतसांग्यापासून दही आपलं निंबी, मानोली, सायखेडा, गोलवाडी इतरोख हे गारपीट आहे आता. हे म्हणजे जे भाजीपाले, आंबे हे जे आहे याचं सगळं धिंगाणा केला या गारपीटनं.
हो, काल वाशिमला गेलतो ना एस टीनं मंगरुळून, तर रस्त्यानं तिकडून येताना साडेसातच्या तेवढ्यातनी एस टी थांबली होती, एवढ्या गारा येत जायता एस टी थांबवली होती ड्रायव्हरने एका जागेवर.
हो ना, आता आज आपल्या इकडे आल्या घरा, आपल्या इकडे झाली गारपीट आज.
फोन लावून पाहतो बा तिकडे मासा सरवड इकडे गारा गिरा पड्या का काही ते.
पाय ना पाय ना तिकडे झाली का गारपीट ते कुठं काय ते पाय ना. हा हॅलो, बोला पाहुणे बा बोला.
काय म्हणते तुमच्या इकडे पाणी पाणी गारपीट गिरपीट काय म्हणते तुमच्या इकडे?
कवाची हो कवाची?
हो आता आता नेमकंच उघड आमच्या इकडे.
नाही राजा, आमच्या इकडे काही नाही, तर असं बाय आलं होतं, जा शितोळे आले न बस.
इकडे इकडे बापा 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 विचारू नका, लय झाला हो, लय झाला धिंगाणा इकडे, मरणाचा धिंगाणा झाला, गारपीट झाली मरणाची, झाडाला पान नाही राहिलं जिकडे तिकडे गाराच गारा गाराच गारा, हे गाराचा थर सांगायला.
म्हणजे तुमच्या गावात झाली का गारपीट निमगीत नाही? हा
आमचंच गाव का हे इकडे सायखेडा, मोतसांगा, मानोली, गोलवाडी या सगळ्या भागात गारपीट झाली. गाराच गारा आहे तर जिकडे तिकडे, झाडाला पान नाही राहिलं, हे निंबाचा पालाच पाला आहे निंबाच्या झाडाखाली.
लय झाली राजा मग, लय झाली गारपीट. हा
हो ना, आमच्या गावात दोघा तिघाचे टमाटे आहेत, काही जणाचे भुईमुंग आहे, तीळ आहे पेरेल, मूग आहे उन्हाळी मूग. काय धिंगाणा झाला काय माहीत बा, पुरा धिंगाणा झाला असेल त्याचा तर राजा.
काय राहते म्हणा अशा आहेत बाबू रे, सगळं झालं असं धिंगाणा. हो राजा, हो राजा, गारपीटीनं होतेच धिंगाणा, होतेच गारपीटनं.
हो ना, तेच तर म्हणून राहिलो, सगळं धिंगाणा झाला जिकडे तिकडे, घरायनं पाणी दारायनं पाणी, पाणीच पाणी झालं जिकडे तिकडे.
लय झाला राजा मग तुमच्या इकडे.
लय झालं म्हणता का? लवणाला पूर गेला, लवणाला पूर. आणि नदी पण वाहून राहिली, नदीले बी पाणी आलं, पाणी आलं नदीले बी. लवणाला तर पूर गेलाच बरं, पण नदीले बी पाणी आले म्हणलं.
लय झालं हो मग, लय झालं राजा, लय झालं.
लय काय लय झालं, पायटी असं काही वाटे नाही की एवढं गारपीट होईल म्हणून, पण राजा एकाकीच गाडा सुरू झाल्या, बायाला जा गारा सुरू झाल्या, धड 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 सोडून द्या. लय म्हणजे लय भयानक झालं इकडे, भयानक झालं, भयानक गारपीट झाली इकडे, पाणीच पाणी झालं. तुम्हाला काय सांगून राहिलो, लवणाला पाणी गेलं, नदीला पाणी गेलं, पाणीच पाणी झालं, जिकडे तिकडे वावरायनं पाणी सोडून द्या तिकडे. एक दीड घंटा अशी गार आली ना की धड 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 सगळीकडे धिंगाणाच झाला.
कठीण झालं हो मग, लय झालं, लय झाला, लय आखात झालाय.
हो ना राजा, काय करता मग? काही जणांचे ढोरं वावरायनं, काही लोक तिकडे वावरातून धावत पळत आले तर हां लय झालं.
होणारच आहे ना मग, दिवसा जर गारपीट झाली तर इले होतेच तसे.
काय करता मग आता?
बरं बरं बरं, ठेवा मग आता, घ्या कायची घ्या.
हो.
काय म्हणते पाहुणा, पाहुण्याच्या इकडे पडली का काय गारगीर?
नाही तिकडे नाही म्हणते राजा, तिकडे काहीच नाही म्हणते. बाय आलं तर म्हणते जरा शितोडे आले होते आणि बस, काही नाही म्हणते मग तिकडे कोरडं नाही म्हणते.
पाय बरं राजा, आपल्या इकडे आता उन्हाळ्यात येऊन राहिला आणि बरसातीत येणार नाही हं? आणि तिकडे आता उ- पाणी येऊन राहिलं, तिकडे पाणी पडत.
असतेच ना तसं, असतेच ना तसं. जुनी माणसं म्हणतात ना, बारशीत जर पाणी आलं तर मग पुढे बरसातीत पाणी नाही येत नाही म्हणते, पावसाळ्यात पाणी नाही येत म्हणते, तसं होते वाटते ते.
हो तसं असतेच ते, असते तसं. उन्हाळ्यात तर पाणी आलं तर बरसातीत येत नाही, कमी येते.
म्हणजे यंदाही बी आपल्याला वरे पाला होते वाटते, बा- वरे पाला होते यंदाही बी बरसातीत नाही.
काही सांगता येत नाही बाबू गजानन, काहीच नाही सांगता येत. हे निसर्ग आहे, निसर्गाचं काही सांगता येत नाही.
हो निसर्ग हे घडीत नाही होत्याचं नव्हतं करून टाकते.
पाणी आलं तर पुरल एक टाइमले, पाणी आलं तर पुरल, पण हे गारपीट गिरपीट नाही पुरत.
पुन्हा तेच म्हणून राहिलो मी, पाणी पुरते आलं तर, पण हे गारपीट आणि वारण हेन ते असलं की लय धिंगाणा होते, लय धिंगाणा होते.